धाराशिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण धाराशिव अंतर्गत तालुका विधी सेवा समिती तुळजापूर यांचे वतीने सरस्वती प्रशाला सिंदफळ तालुका तुळजापूर या प्रशालेत कायदेविषयक जनजागृती कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. यावेळी ॲडव्होकेट वैजनाथ नवगिरे, ॲडव्होकेट नम्रता उमरे, ॲडव्होकेट शुभम झाडपिडे, वरिष्ठ लिपिक राहुल नाईकवाडी, लिपिक नितीन देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांचे स्वागत प्रशालेचे मुख्याध्यापक शहाजी आगलावे यांनी केले, तर आभार आनंदकुमार ढोरे यांनी व्यक्त केले.
अ, यासाठी आम्ही लोक अदालतची अ, अम, लोक अदालतमध्ये अ, समेट घडवून आणतो. अ, तसेच अ, लोक अदालत म्हणजे काय? लोक अदालतचा मुख्य उद्देश असा आहे की दोन प- पक्षकार असतील, त्या दोघांमध्ये सामंजस्य कसं निर्माण करता येऊन मॅटर कसे संपवता येतील आणि ते दोघंही सामन तुमच्या अ, दोघांच्या वादी आणि प्रतिवादी यांच्यामधील नात्यात कसं सलोखा निर्माण होईल याचा आम्ही प्रयत्न करतो. तसेच अ, मोबाईल व्हॅन म्हणजे काय? तर थोडक्यात आजकाल मोबाईल व्हॅन म्हणजे तुम्ही आमच्या दारापर्यंत येऊन
बालकांचा प्राथमिक शिक्षणाचा मूलभूत अधिकाराचा समावेश असलेला आणि त्यांना मोफत व सक्तीचे शिक्षण देण्यासाठी केंद्र शासनाद्वारे पारित केलेला एक शैक्षणिक कायदा हा बाल शिक्षण हक्क कायदा किंवा शिक्षणाच्या अधिकाराचा कायदा, ज्यालाच आपण राईट टू एज्युकेशन असं संबोधतो. सदर कायदा चार ऑगस्ट दोन हजार नऊ रोजी अधिनियमित केला आणि भारतीय संविधानाच्या कलम एकवीस अ अंतर्गत एक एप्रिल दोन हजार दहा पासून लागू करण्यात आला. हा कायदा.
होऊ नये याकरता ही मोबाईल व्हॅन याचा जो कार्यक्रम जो आहे तो छत्रपती संभाजीनगर हायकोर्ट तसेच धाराशिव जिल्हा आणि तुळजापूर तालुका यांच्या मार्फत हा कार्यक्रम इथे मोबाईल व्हॅनचा राबवला जातो. आणि आपल्या गावामध्ये सर्व प्रकारची माहिती कायद्याची देण्यासाठी.